मैं नरेंद्र दामोदरदास मोदी ईश्वर साक्ष शपथ लेता हूं की. नरेंद्र मोदींचे हे शब्द राष्ट्रपती भवनात गुंजले. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि narendra modi तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. भाजपच्या अपेक्षेपेक्षा कमी जागा, काँग्रेसच्या आणि सपाच्या वाढलेल्या जागा, चंद्रबाबू आणि नितीश कुमारांची काँग्रेसला पाठिंब्याची चर्चा, ह्या सगळ्या समस्यांना सोडवत narendra modi आणि भाजपनं संपूर्ण बहुमतानं आपलं सरकार स्थापन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह 30 कॅबिनेट, 36 राज्यमंत्री, 5 स्वतंत्र प्रभार अशा एकूण 72 मंत्र्यांचा शपथग्रहण सोहळा पार पडला. देशभरातील ह्या एकूण 72 मंत्र्यांमध्ये महाराष्ट्रातील 6 जागांची वर्णी लागली आहे. त्यातील 5 लोकनियुक्त तर एक राज्यसभेतील खासदार आहे. मोदींच्या 3.0 टर्ममधील मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील कोणकोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळालंय ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. सगळ्यात आधी बघूयात नितीन गडकरी यांच्याबद्दल. मागील 10 वर्ष मंत्री असलेल्या नितीन गडकरी यांच्या गळ्यात पुन्हा एकदा मंत्रिपदाची माळ पडली आहे. 1981 मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष म्हणून नितीन गडकरी यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. मग पुढे 1989, 1996 आणि 2002 मध्ये ते नागपूर पदवीधर विधान परिषद मतदारसंघातून आमदार झाले. 1996 मध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र, 1999 मध्ये विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते, 2004 मध्ये प्रदेशाध्यक्ष भाजपाचे, 2009 मध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. 2014, 2019 आणि 2024 अशी सलग 3 वेळा ते नागपूर लोकसभा मतदारसंघातनं खासदार झाले. 2014 ते 2024 ह्या दरम्यान ते केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री म्हणून त्यांनी त्यांची छाप सोडली. विकास कामांच्या धडाक्यामुळे केंद्रातील सर्वात ॲक्टिव्ह मंत्री असं नितीन गडकरी यांना संबोधण्यात येतं. देशभरात महामार्गाचं जाळं उभारण्यासाठी गडकरी प्रयत्न करतायत. त्यांनी महामार्गाचा चेहरा मोहराच बदललाय. जलसंपदा मंत्री म्हणून सुद्धा त्यांनी देशातील सिंचन प्रकल्पांना गती दिली आहे. त्यानंतर दुसरं नाव म्हणजे पियुष गोयल. पियुष गोयल हे तरुण असतानाच स्वतःला भाजपच्या संघटनात्मक कामात त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं होतं. 2010 आणि 2016 मध्ये ते राज्यसभेवर निवडून आले. गोयल यांनी कोळसा, ऊर्जा, रेल्वे, वाणिज्य, कॉर्पोरेट अफेअर्स अशा खात्यांचा कार्यभार सांभाळलाय. संसदेच्या अर्थ आणि संरक्षण विषयक विविध समित्यांवरती सुद्धा त्यांनी काम केलंय. गेली 35 वर्ष भाजपमध्ये विविध पदांवर आणि राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये कार्यरत असलेल्या गोयल यांनी राष्ट्रीय खजिनदार पद सुद्धा सांभाळलंय. राज्यसभेचं सभागृह नेतेपद सुद्धा त्यांनी भूषवलंय. चार्टर्ड अकाउंटंट परीक्षेत देशपातळीवर आणि विधी पदवी परीक्षेत सुद्धा त्यांनी दुसरा क्रमांक पटकावलाय. त्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ बडोदाच्या संचालक मंडळात सुद्धा काम केलंय. पियुष गोयल यांचे वडील वेदप्रकाश गोयल सुद्धा अटल बिहारी वाजपेयींच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून होते. तिसरं नाव म्हणजे रामदास आठवले. देशातील लक्की राजकीय व्यक्ती म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या कविता आणि संसदेतील भाषणासाठी ते प्रसिद्ध आहेत. मूळचे तासगाव सांगलीचे असलेले रामदास आठवले हे त्यांच्या काकांकडे मुंबईत शिक्षण घेण्यासाठी गेलेले होते. तिथेच त्यांची खऱ्या अर्थानं जडणघडण झाली.
1972 मध्ये दलित पॅन्थरची स्थापना झाली आणि ते पॅन्थरमध्ये सक्रिय झाले. तिथनं त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतर चळवळीमध्ये सुद्धा ते सहभागी झाले. तत्कालीन शिवसेनेशी आणि सरकारशी त्यांनी संघर्ष केला आणि आक्रमक दलित नेता म्हणून ते महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख निर्माण झाली. 1990 मध्ये राज्य मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झाला. आठवलेंनी प्रारंभी महाराष्ट्राचे समाज कल्याण आणि परिवहन मंत्री म्हणून काम केले. मुंबई उत्तर मध्य आणि नंतर पंढरपूर ह्या लोकसभा मतदारसंघातनं ते खासदार झाले. पंतप्रधान narendra modi यांच्या मंत्रिमंडळात ते तिसऱ्यांदा मंत्री होत आहेत. मागच्या मंत्रिमंडळात ते सामाजिक कल्याण राज्यमंत्री होते. आता चौथं नाव म्हणजे प्रतापराव जाधव. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील रहिवासी असलेले प्रतापराव जाधव यांचा तालुका संघटक ते केंद्रीय मंत्री असा प्रवास राहिलाय. ते यंदा चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून आलेत. जाधव यांनी 1986 पासून तालुका संघटक म्हणून राजकीय कारकीर्द सुरू केली. 1990 मध्ये ते बुलढाणा जिल्हा शिवसेना प्रमुख झाले. 2014 ते 2019 या काळात शिवसेना संपर्क प्रमुख म्हणून सुद्धा त्यांच्यावरती जबाबदारी होती. मेहकर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, मेहकर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अशी त्यांची वाटचाल राहिली आहे. 1990 मध्ये मेहकर विधानसभा मतदारसंघात ते पराभूत झाले. 1995 मध्ये इथनंच ते आमदारही झाले. 1997 ते 1998 दरम्यान त्यांनी क्रीडा पाटबंधारे राज्यमंत्री, अकोला जिल्ह्याचे पालकमंत्रीपद सांभाळले. 1999 मध्ये दुसऱ्यांदा, 2004 मध्ये ते तिसऱ्यांदा आमदार झाले. 2009 ते 2024 मध्ये सलग 4 वेळा ते बुलढाणा मतदारसंघातनं खासदार म्हणून विजयी झाले. यावेळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाकडनं ते एकमेव मंत्री आहेत. पाचवं नाव येतं ते रक्षा खडसे यांचं. कोथळी गावच्या सरपंच ते केंद्रीय मंत्री असा रक्षा खडसे यांचा प्रवास आहे. खडसे ह्या आता तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. वयाच्या 23व्या वर्षी त्या कोथळी मुक्ताईनगरच्या सरपंच झाल्या. त्यानंतर वयाच्या 25व्या वर्षी जिल्हा परिषद सदस्य आणि त्यानंतर शिक्षण समितीच्या सभापतीही झाल्या. पती निखिल खडसे यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलेलं होतं. रक्षा खडसे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. निखिल खडसेंच्या निधनानंतर खचून न जाता त्या सासरे आमदार एकनाथ खडसे यांच्या मदतीनं राजकारणात हिमतीनं उभ्या राहिल्या. वयाच्या 27व्या वर्षी पहिल्यांदा खासदार म्हणून त्या निवडून आल्या. 2 वेळा खासदार राहिल्यानंतर प्रशासन हाताळण्याची हातोटी ही त्यांच्याकडे आली आहे. मतदारसंघात कुठल्याही गटातटात न पडता आपलं कार्य करत राहणं हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे जनतेनं त्यांना पुन्हा एकदा खासदार म्हणून दिल्लीला पाठवलं आणि मंत्रिपदही मिळालं. सहावे मंत्री म्हणजेच मुरलीधर मोहोळ. रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ यांच्यातील काटेकी टक्कर ही संपूर्ण राज्यात गाजली. त्यामध्ये मोहोळांनी बाजीही मारली. मुरलीधर मोहोळ मुळशीतील मुठा या गावचे आहेत. ते पैलवान सुद्धा होते. वयाच्या 12व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत त्यांनी प्रवेश केला. भाजपचे वॉर्ड अध्यक्ष म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि त्यानंतर भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष, शहर भाजप सरचिटणीस, पुणे महापालिका शिक्षण मंडळ सदस्य, महापालिकेचे 3 वेळा नगरसेवक, महापालिका स्थायी समितीचे अध्यक्षपद त्यांनी आतापर्यंत भूषवले. Pune smart city development corporation लिमिटेडचे संचालक म्हणून सुद्धा त्यांनी काम केले.
2019 ते 22 ते पुण्याचे महापौर होते. अखिल भारतीय महापौर परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. PMPML संचालक, PMRDA सभासदही ते होते. त्यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातनं निवडणूक 2019 मध्ये लढवलेली होती. भाजपचे प्रदेश सरचिटणीस म्हणूनही त्यांनी काम केले आणि यंदा प्रथमच त्यांना खासदार म्हणून दिल्लीला गेलेत आणि मंत्रीही झालेत. तर मोदींचे महाराष्ट्रातले हे 6 शिलेदार मंत्री झालेत. त्यामध्ये भाजपचे 4, रिपाई म्हणजेच आठवले गट 1 आणि शिवसेनेला 1 मंत्रिपद मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट सुद्धा महायुतीमध्ये होता. त्यांचे लोकसभेत सुनील तटकरे हे एकमेव खासदार निवडून गेले. अजित पवार गटाचे लोकसभेत 1 तर प्रफुल्ल पटेल यांच्या रूपानं राज्यसभेत 1 खासदार आहेत. महायुतीमध्ये असून सुद्धा त्यांच्या मंत्रिपदाची पाटी यंदा कोरीच राहिली आहे. तसंच मागील मंत्रिमंडळातील नारायण राणे आणि डॉक्टर भागवत कराड यांनाही मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाहीये आणि येणाऱ्या काळात मंत्रिपद विस्तार झाल्यास महाराष्ट्रात कुणाकुणाची वर्णी लागणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.